आज आपण American nuts ice cream कसं तयार करायचं ते बघणार आहोत. अगदी स्मूथ आणि चवीला अप्रतिम असं लागणारं हे American nuts ice cream आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. यामध्ये मी जेवढे पदार्थ वापरलेले आहेत तेवढे सगळे पदार्थ तुम्हाला सहज उपलब्ध होतील आणि त्यापासून अगदी क्रीमी आणि आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळतं त्यापेक्षासुद्धा उत्तम चवीचं आईस्क्रीम तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एका कढईमध्ये दोन कप एवढं मी फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे. शक्यतो इथे म्हशीचं किंवा फुल फॅट क्रीम दूधच वापरावं, गाईचं दूध अजिबात वापरू नये. यामध्ये मी पाव कप एवढी साखर घेतलेली आहे आणि पाव कप आपण इथे मिल्क पावडर वापरणार आहोत. दोन चमचे इथे आपण कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित असं विस्करच्या साहाय्याने दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. नंतरच आपण हे मिश्रण गॅसवरती ठेवणार आहोत. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि पाच ते सात मिनटं आपण ह्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरल्यामुळे हे दूध थोडंसं क्रीमी टेक्स्चरमध्ये येतं आणि हे मिश्रण अगदी छान असं शिजलं की गॅस बंद करायचा. हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक कमीत कमी अर्धा तास तरी हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे मिश्रण आपल्याला अगदी थंडच वापरायचं आहे, त्यामुळे थोडा वेळ तरी ह्याला थंड करून घ्यायचं. तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून घेऊयात. तुम्ही इथे तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. अगदी मीडियम फ्लेमवरती ह्याच्यातील मॉइश्चर जाईपर्यंत हलकासा ह्याला गोल्डन कलर आला की गॅस बंद करायचा आणि ड्रायफ्रूट्स पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता आईस्क्रीमसाठी आपण इथे दीड कप एवढं व्हिप क्रीम घेणार आहोत. ही व्हिप क्रीम आपण शक्यतो थंड घ्यायची आहे, पण बर्फ झालेली व्हिप क्रीम अजिबात वापरायची नाही. थोडा वेळ ह्याला बाहेर काढून ठेवायचं आणि त्यानंतर ही व्हिप क्रीम वापरायची आहे. बीटरच्या साहाय्याने ही व्हिप क्रीम आपण छान अशी फेटून घ्यायची. दोन ते तीन मिनिटं फेटून घेतल्यानंतर ही व्हिप क्रीम आपल्याला डब्बल झालेली दिसेल. जितकी स्मूथ आणि हलकी ही व्हिप क्रीम आपली तयार होते तितकंच आईस्क्रीम आपलं अगदी स्मूथ असं तयार होतं आणि खायलासुद्धा तितकंच टेस्टी लागतं. व्हिप क्रीम नसेल तर तुम्ही इथे अमूलचं फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता, पण व्हिपिंग क्रीममुळे अगदी आपण मार्केटमध्ये मिळतो ना त्या पद्धतीचं आईस्क्रीम तयार करू शकतो. स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण आता व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये आपण जे तयार करून थंड करायला ठेवलेलं जे दूध होतं ते दूध आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे दूध पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंडच दूध वापरायचं आहे. थोडं जरी कोमट दूध वापरलेलं असेल तरीही आपली व्हिपिंग क्रीम आहे ती वितळू शकते, त्यामुळे शक्यतो जितकं थंड असेल तितकं दूध थंड वापरा. आता हे दोन्ही मिश्रण आहे ते व्यवस्थित असं बीटरच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. एक दोन ते तीन सेकंद फक्त आपण ह्याला फिरवून घ्यायचं आहे, ह्यापेक्षा जास्त फिरवायचं नाही. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आईस्क्रीमला छान असा फ्लेवर येण्यासाठी एक चमचा इथे आपण व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. यामध्ये आपण एक चमचा एवढी टुटी फ्रुटी घेतलेली आहे, एक चमचा चोको चिप्स घेतलेले आहेत, तुम्ही इथे चोको चिप्सऐवजी चॉकलेटसुद्धा वापरू शकता. एक चमचा मी घरी तयार केलेली मँगो जेली घेतलेली आहे. एक चमचा आपण इथे स्ट्रॉबेरी जेली घेतलेली आहे. जेली तुम्ही एकसुद्धा वापरू शकता, पण मी इथे दोन प्रकारच्या घेतलेल्या आहेत. आणि भाजून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून घ्यायचे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या आईस्क्रीममध्ये आपण चोको चिप्स, जेली आणि ड्रायफ्रूट्स वापरल्यामुळे हे आईस्क्रीम अगदी मस्त असं कलरफुल तयार होतं. स्पॅच्युलाने मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याला बीटरच्या साहाय्याने एक सेकंद फक्त फिरवून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण ह्याला काढून घ्यायचं आहे. तयार केलेलं आईस्क्रीम सेट करण्यासाठी इथे तुम्ही कोणताही एअरटाईट डब्बा घेऊ शकता. शक्यतो एअरटाईट डब्बा असेल तर यामध्ये क्रिस्टल्स होत नाहीत, त्यामुळे शक्यतो आपण एअरटाईट डब्बाच वापरणार आहोत. तर माझं मिश्रण दोन डब्यामध्ये बसेल एवढं मिश्रण माझं तयार झालेलं आहे. हा जो डब्बा आहे तो थोडासा टॅप करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण ह्याच्यावरती पेपर लावणार आहोत. कोणताही तुम्ही प्लॅस्टिकचा पेपर यावरती रॅप करू शकता. प्लॅस्टिकचा पेपर रॅप केल्यामुळे यामध्ये क्रिस्टल्स होत नाही, त्यामुळे ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. आईस्क्रीम असंच कंटेनरमध्ये न ठेवता थोडंसं रॅप करून घेऊया आणि त्यानंतर ह्यावरती झाकण लावायचं आणि हे मिश्रण आपण सात ते आठ तासासाठी किंवा ओव्हरनाईटसाठी आपण ह्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. दुसऱ्या डब्यामध्ये राहिलेले जे मिश्रण आहे ते मी घालून घेतलेलं आहे आणि ह्यावरती आपण जे शिल्लक राहिलेले जेली आहे ते सुद्धा आपण ह्यावरती लावून घेऊयात आणि हा डब्बा आपण प्लॅस्टिक पेपरने रॅप करून यावरती झाकण लावून आपण हा डब्बासुद्धा सात ते आठ तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. एवढ्या मिश्रणामध्ये माझे दोन डब्बे भरून एवढं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. विकत जर आपण हे आईस्क्रीम आणलं तर आपल्याला ते परवडत नाही, पण आपण जर हे आईस्क्रीम घरच्या घरी तयार केलं तर अगदी परफेक्ट आणि क्रीमी टेक्स्चरमध्ये हे आईस्क्रीम बनवून तयार होतं. घरातील लहान असो किंवा मोठे असो, अगदी मनसोक्त हे आईस्क्रीम खाऊ शकतात. मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही हे आईस्क्रीम नक्की तयार करून पहा आणि कसं झालं हे मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन रेसिपी लगेचच तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत.